हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे तुमचं. आज आपण करणार आहोत साबुदाणा खिचडी आणि त्याच्यासोबत एक आमटी करणार आहोत शेंगदाण्याची. ही उपवासाचीच आहे, उपवासासाठीच केलेलं आहे आणि घरच्याच साहित्यापासून बनवले आहे मी. तुम्ही नक्की करून बघा आणि खायला खूप छान लागते ही आमटी आणि साबुदाणा खिचडी. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया आपण. इथं बघा मी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे छान आपल्याला कमी गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एक वाटी शेंगदाणे आहेत. छान आपण शेंगदाणे भाजून घेऊया. फक्त हे उपवासासाठीच बनवलं आहे, याच्यामध्ये मी जास्त काही जिरं वगैरे बिलकुल नाही टाकलं. जिरं कोथिंबीर वगैरे उपवासाला चालत नाही म्हणून मी नाही टाकलं. फक्त साधे हिरवी मिरची वगैरे टाकूनच साबुदाणा खिचडी बनवली आहे. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता हे मिक्सरमधून काढून घेऊया आपण. हे आमटी शेंगदाणे थोडे जास्त भाजले कारण शेंगदाण्याची आमटी सुद्धा आपल्याला करायची आहे, त्याच्यामुळे शेंगदाणे थोडे एक्स्ट्रा भाजलेले आहेत मी. हे आता मिक्सरमधून काढून घेऊया आपण. हे साबुदाणा बघू शकता मी रात्रीच भिजत घातला होता. आता हे सकाळी सकाळी बनवत आहे मी. हे आपल्या शेंगदाण्याचा कूट पण तयार आहे. अर्धा आपण याच्यामध्ये टाकूया साबुदाणामध्ये साबुदाणा खिचडीसाठी आणि अर्धा आपण आमटीसाठी ठेवून देऊया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा. साध्याच पद्धतीने बनवते मी, पण खायला खूप टेस्टी असतात. खरंच एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीनं. आपण थोडंसं अजून शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही दोन तीन तास आधी साबुदाणा भिजून ठेवू शकता. दोन दोन तासात पण छान भिजतो साबुदाणा, पण मी रात्रीच भिजत घातला होता. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. मला खूप जण विचारत आहेत तुमचं किचन म्हणजे तुमचं हॉटेल आहे का, हॉटेल आहे का? नाही आहे माझं हॉटेल, मी घरीच स्वयंपाक बनवते. जे आम्हाला मी बनवते ना स्वयंपाक तेच मी तुम्हाला रेसिपी इथं दाखवते. माझं हॉटेल वगैरे काही नाही आहे. हे बघा आता आपण ते साईडला ठेवूया. इथे मी मिरच्या घेतल्या घेतल्या आहेत, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. शेंगदाण्या शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्या आपण सोबतच वाटून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. हे छान बारीक करून घेऊया आपण. अजून थोडं पाणी लागणार आहे आपल्याला.
अजून आपण थोडंसं बारीक करून घेऊया.
हे बघा, आपल्याला असं पाहिजे बॅटर. थोडंसं पाणी टाकून मी छान बारीक केलेलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची. आमच्या इकडे उपवासाला जिरं कोथिंबीर वगैरे नाही चालत, म्हणून फक्त हिरवी मिरचीच चालते आमच्या इकडे, म्हणून मी हिरवी मिरचीचीच आमटी बनवत आहे. आता ही कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन माप तेल टाकलं आहे मी. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. मिरची हिरवी मिरची छान फ्राय करून घेऊया आपण. साबुदाणा खिचडीसोबत खायला छान लागते. थोडीशी फ्राय झाल्यावर आपण याच्यात आपलं शाब साबुदाणा टाकून घेऊया.
आता हे मिक्स साबुदाणा आपण मिक्स करून घेऊया. तेलात टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करूया व्यवस्थित.
Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. माझं यूट्यूबवर सुद्धा चॅनल आहे प्रतिभा बर्डे म्हणून, तिथे पण सबस्क्राईब करा. जर तुम्ही ही रेसिपी म्हणजे फेसबुकवरची रेसिपी जर तुम्ही कधी मिस केली तर यूट्यूबवर सुद्धा बघू शकता. यूट्यूबवर माझं चॅनल आहे प्रतिभा बर्डे म्हणून, तर बघू शकता तिथं पण तुम्ही. आता हे मिक्स करून मिक्स करून झालेलं आहे आपल्या बऱ्यापैकी. अजून आपण पाच ते पाच मिनिटासाठी मिक्स करूया. व्यवस्थित आपला साबुदाणा छान शिजेल. हे बघू शकता खूप छान झालेला आहे साबुदाणा आपला. आता आपण गॅस बंद करून थोडं पाच मिनिटं ठेवून देऊया असं झाकून. थोडाफार कच्चा असेल तर वाफेवर अजून थोडं छान जास्त छान शिजेल ते व्यवस्थित. आता आपण इथं दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन माप तेल टाकलं आहे मी. याच्यामध्ये आपण दोन तीन लाल मिरच्या टाकूया. हे छान मिरच्या आपल्या फ्राय होऊ देऊया पहिलं. आणि आपलं शेंगदाण्याचं शेंगदाणा आणि हिरवी मिरची वाटलेले आपण ते वाटण टाकून घेऊया. ही शेंगदाण्याची आमटी खरंच खूप छान लागते साबुदाणा खिचडीसोबत. खरंच एकदा करून बघा तुम्ही, कॉम्बिनेशन खूप भारी आहे. याच्यात थोडंसं पाणी आपण ऍड करणार आहोत आणि एक छान उकळी काढून घेऊया आपण. हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. याच्यात थोडं अजून थोडं पाणी टाकणार आहे, अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे मी याच्यामध्ये. जास्त घट्ट पण नको आहे, जास्त पातळ पण नको आहे. हे बघू शकता.
आता एक छान याला उकळी येऊ देऊया देऊया. उकळी आली की गॅस आपण बंद करून बंद करूया. थोडंसं मीठ टाकूया उपवासाचं. हे बघा, उकळी येते आता.
बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
गॅस बंद केलेला आहे मी, बघू शकता मस्त झालेली आहे आपली शेंगदाण्याची आमटी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, साबुदाणा खिचडी आणि आपली शेंगदाण्याची आमटी उपवासाची तयार आहे. आमच्या इकडे उपवासाला ना हिरवी मिरचीच खातात, दुसरं काहीही खात नाहीत. म्हणजे बरेच जण जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे टाकतात, पण आम्ही नाही टाकत. आम्ही फक्त हिरवी मिरचीच टाकते साबुदाणा खिचडीमध्ये. Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.